नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> सोयाबीन व कापूस या योजनेचा भावांतर योजना ही गव्हर्नमेंटने जी राबवली होती, या योजनेचा अखेर शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. वेळ दौडून का होईना, लेट का होईना, पण हा लाभ मिळणार आहे. तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कुठल्या जिल्ह्यांमध्ये मिळणार व या लाभाची किंमत काय असणार आहे? काय शेतकऱ्यांना असे देखील प्रश्न आहेत की हे निवडणूक झाल्यामुळे, सरकार तेच आल्यामुळे काय या लाभाच्या किमतीमध्ये काही कमी तर कमतरता तर आली नाही आहे ना? तर अशा बऱ्याचशा एक ना एक प्रश्नांचा उल्लेख या व्हिडिओमध्ये केला जाणार आहे. तर यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्यांचे काही प्रश्न असू शकतात, तुमच्या जिल्ह्याला कधी मिळेल, त्याचप्रमाणे ह्या याच्यामध्ये काय फक्त विदर्भच कव्हर केला आहे की पुणे विभाग कव्हर केला आहे की छत्रपती संभाजीनगर हे विभाग कव्हर केलेत, हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की कळून जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावे लागेल. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन कापूस व्यतिरिक्त दुसऱ्या पिकांसं संदर्भात देखील काही प्रश्न होते तर ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे बघा, काही शेतकऱ्यांचे सातबारावरती सोयाबीनाची नोंद झालेली नाही, तर अशा शेतकऱ्यांना या गोष्टीचा लाभ मिळणार का, हा सर्वात मोठा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. म्हणजेच मागच्या यादीमध्ये तुमचे नावं होते, पण पाहायला गेलं तर सातबारावरती तुमच्या ह्या का कापूस व सोयाबीन या पिकांची नोंद नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी हा लाभ मिळणार आहे का, तर हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावे लागेल व या संदर्भात एक जी आर देखील पारित झालेला आहे, तो देखील तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो नीचे कुंडी में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर बघा मित्रांनो, दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकांच्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक योजना राबवण्यात आली होती. ती योजना म्हणजे आहे भावांतर योजना. या योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांना या अगोदर लाभ मिळालेला आहे. म्हणजे तेवीसमध्ये काही शेतकऱ्यांना मिळाला होता व त्याची एक विशिष्टपणे रक्कम देखील समोर आलेली होती. पण यामध्ये काही शेतकरी उर्वरित होते, म्हणजे कुठेतरी प्रॉब्लेम आला व तुम्हाला निधी मिळाला नाही, तर तुम्हाला मिळणार आहे. तर कसा मिळणार आहे तर हे आपण जाणून घेऊया. बघा, तर यामध्ये बघा ही योजना राबवण्यात आली होती. त्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली होती. ही पाच हजार रुपये रक्कम आहे हेक्टरी यामध्ये आली होती आणि जवळपास दोन हजार चारशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला होता आणि जमा देखील करण्यात आला होता अगोदरच्या शेतकऱ्यांच्या. उर्वरित शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर अगोदरचे शेतकरी जर लाभार्थी असाल तर व्हिडिओला आत्ताच सोडून गेला तरी चालेल, काही हरकत नाही, कारण मी देखील तुमचा वेळ दौडू इच्छित नाही, वाया घालवू इच्छित नाही. तर चला व्हिडिओला आपण कंटिन्यू करूया. तर यामध्ये दोन हजार चोवीस चोवीस चोवीसशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर होता व जमा करण्यात देखील आला होता. तर ह्यामध्येच सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी या ला लाभापासून अद्याप देखील वंचित होते. तुम्ही देखील सामायिक लाभ म्हणजे तुम्ही देखील सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी असाल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे काही विदर्भाचे देखील शेतकरी असताल तर ते देखील व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण विदर्भातील महत्त्वाचे काही मोठमोठे जिल्हे आहेत त्यांचा उल्लेख या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत केला जाणार आहे. तर बघा, यामध्ये या लाभापासून जे शेतकरी सामायिक क्षेत्र असलेले अद्याप वंचित होते, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावरती सोयाबीन व कापूस यांची नोंद आहे परंतु ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणीच्या पोर्टलला नोंद नाही आहे अशा शेतकऱ्यांना देखील अनुदानापासून वंचित ठेवण्यात आले होते. तर त्यामध्ये तुम्ही देखील वंचित असालच. तर ह्याच शेतकऱ्यांचा समावेश करण्यासाठी एक अधिकृत जी आर देखील आलेला आहे व ते मध्यंतरी निर्गमित निर्गमित करण्यात आलेले जी आर आहेत. पण ह्यानंतर बघा, हे जी आर आलेले आहेत, हे जी आर आता पार देखील पडलेले आहेत. पण का काही कारणास्तव बघा मध्ये निवडणूक आली होती, निवडणुकीची आचारसंहिता बरोबर जवळजवळ महिनाभर असल्यासारखी होती. तर ह्यामध्ये ही जी प्रोसेस होती गव्हर्नमेंटची ही थोडी थांबवण्यात आली होती, म्हणजे पॉज देण्यात आला होता. तर ह्यामध्ये आता हीच प्रोसेस आता कंटिन्यू होणार आहे. तर बघा, ह्यामध्ये आता काही शेतकरी पाहायला गेलं तर ह्यामध्ये यांचं नाव देखील नव्हतं. तर तुमचा सर्वात मोठा प्रश्न आहे की तुम्हाला लाभ मिळणार का? हो, इथून पुढे मिळणार आहे, अगोदर मिळत नव्हता. मध्ये म्हणजेच तुमची सातबारावरती सोयाबीन या कापसाची नोंद होती परंतु ई पीक पाहणीच्या पोर्टलवर नाव नोंदणी नव्हती. पण ही इथून पुढे तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तो कसा बघा, तर ह्यामध्ये आता निवडणूक संपली, आचारसंहिता देखील संपली, पण आता हा मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे सोया व कापूस उत्पादन आहे परंतु ई पीक पाहणीच्या पोर्टलवर नाव नोंद नाही अशा शेतकऱ्यांची माहिती आता तलाट्यांच्या माध्यमातून संकलित केणार केली जाणार आहे. तर होईल तेवढे लवकर तुम्ही तुमच्या गावचे जे तलाठी किंवा जे अधिकारी असतात त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करा व ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण ऑनलाईनची प्रोसेस आता ही कुठेतरी कमी करण्यात आली आहे निवडणुकीच्या नंतर. त्यामध्ये तर बघा, तलाठी यांच्या माध्यमातून संकलित केले जाणार आहेत. हे आदेश ह्यांच्या सातबारावरती सोया आणि कापूस पिकांची ज्यांची नोंद केलेली आहे, किती क्षेत्रामध्ये केलेली आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती संकलित करून कृषी विभागाकडे दिल्या जाणार आहे. तर होईल तेवढं लवकर त्यांना संपर्क साधण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि हा जी आर ऑफिशियली आलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथून जर ओपन नाही झाली तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्प्लेवर मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. डिस्प्लेवर म्हणजे आता तुम्हाला जो व्हिडिओ दिसतोय या व्हिडिओमध्येच तुम्हाला माझ्या शेजारी तुम्हाला अधिकृत हा जी आर पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे बघा, काही पीक विम्यासंदर्भात देखील काही जिल्ह्यांची अपडेट व जी आर समोर आलेले आहेत, ते देखील पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या जाणार आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओला देखील पाहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका व घंटा दाबायला देखील विसरू नका. मंदिराचा घंटा वाजवत असाल याला देखील वाजवून टाका. तर बघा, ही सोन ही नोंद केलेली आहे. तर बघा, अशा क्षेत्रांमध्ये आता तलाट्यांकडे तुमची डॉक्युमेंट्स वगैरे ही प्रोसेस झाल्यानंतर ही कृषी विभागाकडे दिल्या जाणार आहे आणि ही माहिती डी बी टीच्या पोर्टलवर जमा केल्या जाणार आहे. म्हणजे ऑफिशियली तुमचा डाटा हा सेव्ह होणार आहे वरच्या साईडला. म्हणजेच ऑफिशियली म्हणजे तुमच्या डाट्याला कुठल्याही प्रकारचा धोका नाही, म्हणजे तुमचं नाव यानंतर वगळल्या जाणार नाही, ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. तर ह्याचबरोबर आता आता काही शेतकरी आहेत बघा विदर्भातले, चंद्रपूर साईडचे, हे वनपट्टाधारक शेतकरी आहेत, यांना एक अतिशय महत्त्वाचा दिलासा जाणार आहे, दिल्या येणार आहे. म्हणजेच त्यामध्ये वनपट्टाधारक शेतकरी व त्यांची नावनोंदी इतर बाबी घेऊन ही माहिती आता अपलोड करण्याचे निर्देश ऑफिशियली गव्हर्नमेंटमार्फत पारित करण्यात आलेले आहेत व हे निर्देश आता लवकरच गाव म्हणजे तुमच्या महसूल मंडळ किंवा छोट्या विभागांमध्ये हे ऑफिशियली राबवण्यात येणार आहेत. तलाठी यांच्या माध्यमातून व त्यांचे जे काही सहकारी असतात त्यांच्या माध्यमातून हे प्रोसेस ही राबवण्यात येणार आहे. तर ह्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर तलाठी यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला गावची तलाठी माहीत नसेल तर तुम्ही शिक्षित जो तुमचा वर्ग आहे तुमच्या गावातला आसपासचा त्यांना संपर्क साधा. भावकीला नाही, भावकी हरामखोर असते, भावकीला कधी संपर्क नाही साधायचा. तर ह्यामध्ये हे वंचित होते. तर ह्या सर्वांना आता बघा, जे उर्वरित शेतकरी होते चंद्रपूर साईडचे वनपट्टाधारक व उत्तर जे ज्यांच्या नोंदी केल्या नव्हत्या ह्या शेतकऱ्यांना आता निवडणुकीनंतर हे ऑफिशियली पारित झालेलं आहे व तुम्हाला सर्वांना या गोष्टीचा हक्क मिळणार आहे. म्हणजे तुमच्या हक्काचे पाच हजार रुपये तुमच्या खात्यावर आता जमा होणार आहेत. तर ह्यामध्ये उशिरा का होईना ह्यामध्ये आता मान्यता शासनाने प्राप्त झालेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा होणार नाही किंवा तलाट्यांना कोणी जर पैसे देऊन काम करत असेल तर तुम्ही ती देखील बाबी करू नका, <clears throat> कारण हा स्कॅम जर पकडला गेला तर तुम्ही कितीच्या भावात जाल तुम्हालाच माहिती आहे. तर ह्यामध्ये शासनाने मान्यता दिली आहे म्हणजे निवडणुकीनंतर. तर बघा, ह्यामध्ये उशिरा का होईना ही गव्हर्नमेंटच्या नि निर्धारित ही रक्कम ही पारित झालेली आहे व तुम्हाला पाच हजार रुपये आता हे खात्यावर मिळणार आहे. ते कसे मिळणार आहे ह्यासाठी मी आता सविस्तर प्रोसेस तुम्हाला सांगली आहे. याचा जी आर देखील मी या व्हिडिओमध्ये जर बनवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, काही जण व्हिडिओला शेवटपर्यंत बघत देखील नाहीत, म्हणून मी हा जी आर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तो जी आर देखील पाहायला विसरू नका. तुम्हाला मराठी तर वाचता येत असेलच, कॉमन सेन्स आहे. जर वाचता येत नसेल तर तुम्ही तुमचे मुलं बाळं कोणी वगैरे शिकलेलं असेल त्यांना दाखवा, म्हणा की बाबा आमचा हा जी आर वाचून दाखवा आम्हाला काय आला आहे ते. तर ह्यामध्ये काही म्हणजे गरीब शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आहे, जे शिकलेले आहेत त्यांना सांगण्याची गरज नाही, ते आपोआप वाचून घेतील. तर बघा की आता मान्यता प्राप्त झालेली आहे व ह्याच्यासाठी आता निधी दोन हजार चारशे कोटीचा अगोदर होता, आता ह्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अगोदरच्यांना मिळून गेली, आता तुम्हाला मिळणार आहे. तर बघा ही होती. त्याचप्रमाणे ज्यांची डिजिटल सातबारा आहे त्यांच्यासाठी अतिशय चांगली ही देखील अपडेट आहे. तुमचा डिजिटल सातबारा असेल तर तुम्हाला लाभ लवकर मिळण्याचे देखील चान्सेस आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. जर माहिती महत्त्वाची वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब व शेअर देखील करून टाका व पुढच्या व्हिडिओला देखील बघायला अवश्य या. तर चला मग भेटूया अशीच माहिती व पीक विम्यासंदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती आहे ती आपण घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.